देवगडमध्ये ठिकठिकाणी दत्त मंदिरामध्ये दत्त जयंतीचा सोहळा विविध धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांनी पार पडला. यावेळी मोठ्या संख्येनं भाविकांनी या दत्त जयंतीनिमित्त दत्त दर्शनाचा आणि सोहळ्याचा लाभ घेतला. यावेळी येथील दत्त मंदिरामध्ये विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमांचं मोठं आयोजन करण्यात आलं होतं.
श्री स्वामी समर्थ. आज श्री स्वामी समर्थ मठ हडपीड देवगड येथे प्रतिवर्षाप्रमाणे हा दत्त जयंतीचा उत्सव मोठ्या आनंदात आणि भक्तिमय वातावरणात साजरा होत आहे. खूप खूप लांबून लांबून भक्त लोक आलेले आहेत स्वामींच्या दर्शनाला आणि स्वामींच्या मध्ये त्याने दत्त माऊली बघितलेले आणि आनंदाने एकदम म्हणजे अंतर मनातून त्यांनी स्वामींना नमस्कार करून त्यांचा आशीर्वाद घेऊन महाप्रसाद घेऊन समाधानाने आपापल्या घरी निघून गेलेले आहे. या ठिकाणी मुंबई, ठाणा, कल्याण, इथे आपल्या इकडे सिंधुदुर्ग बहुतेक संपूर्ण सातारा, सांगली ह्या ठिकाणाहून भाविक येतात. म्हणजे प्रत्येक वर्षी येतात. म्हणजे त्यांना फक्त आमंत्रण दिलं की ते आलेच समजा. आणि राहायची सोय आम्ही करतो इथे भक्त निवासमध्ये त्यांची सोय असते. त्यांना प्रत्येक गोष्टीचं आम्ही सहकार्य करतो. त्याचप्रमाणे ते सकाळपासून जे कार्यक्रम होते ते आमच्या कार्यकारी मंडळाचे सरचिटणीस नितीन मापसेकर सगळे सांगतात.
श्री स्वामी समर्थ. त्या परत पहिल्या जी प्रथम सांगितली श्री स्वामी समर्थ मठ हडपीड जो कार्यक्रम सुरू झाला, खरं म्हणजे या दत्त जयंतीचा मोठा 2011 साली आम्ही जी सुरुवात केली ती म्हणजे दत्त जयंतीच्या कार्यक्रमाने सुरुवात झाली. त्यापासून ह्या कार्यक्रमाला जो काय भरघोस प्रतिसाद मिळतोय, वर्षानुवर्ष येथे भक्तांची रीघ वाढतच चाललेली आहे आणि चांगला प्रतिसाद आहे देशाच्या कानाकोपऱ्यातून तसेच काही परदेशातून सुद्धा इथे या ठिकाणी अनेक भक्तगण या ठिकाणी येत आहेत, आम्हाला सहकार्य करतायत. अनेक कार्यक्रम या ठिकाणी या मठाच्या विश्वस्तांच्या वतीने विविध कार्यक्रम आपण करतोय. अनेक विविध कार्यक्रम आणि भक्तांच्या ज्या काही गरजा आहेत तिथे या ठिकाणी त्या आम्ही पूर्ण करण्याच्या ट्रस्टींच्या मार्फत होत आहे.
तसेच सांगायचं म्हणजे आनंदाची गोष्ट या ठिकाणी आज तिथे गेला आल्यात त्याबद्दल म्हणजे या ठिकाणी आपल्या श्री स्वामी समर्थ भक्त परिवारच्या ट्रस्टच्या वतीने एक मोठ्या प्रमाणामध्ये इथे अन्नछत्र बांधण्याचा संकल्प होत आहे आणि त्याचं भूमिपूजन हे आता जानेवारीच्या म्हणजे या नूतन वर्षाच्या महिन्यामध्ये आपल्याला त्याचं हे येणार आहे, सुरुवात होणार आहे त्या कार्यक्रमाला. आदरणीय पेडणेकर साहेब, राणे साहेब हे त्या प्रमुख पाहुण्यांच्या उपस्थित त्याचा भूमिपूजन सोहळ्याचा जानेवारी महिन्यामध्ये आपल्या त्या वतीने संपूर्ण साक्षीने होत आहे. मी याने बरं सांगेन एकदम आत्मविश्वासाने या ठिकाणी भक्त आलेला आहे. एकदा भक्त आला त्यानंतर हा भक्त पुन्हा पुन्हा येतो, त्या परत आम्हाला बोलवण्याची गरज लागत नाही. इथे या भूमीमध्ये त्यांच्या ज्याचे पाय लागले त्यानंतर त्याच्या सर्व विघ्न तिथे दूरच होतात, कारण स्वामी त्यांची सर्व विघ्न दूर करतायत. त्यामुळे सुविधा तर सर्वच आहे. इथे भक्त निवास आहे, तुम्ही विचारल्याप्रमाणे अन्नछत्र आपण करतोय, दर गुरुवारी महाप्रसाद असतो आणि सर्व कार्यक्रमांना मुख्य कार्यक्रमात स्वामींचा आपण महाप्रसाद देतो दोन्ही वेळेला. व्यवस्थित सुव्यवस्थित असं शौचालय म्हणजे स्त्रियांसाठी आणि पुरुषांसाठी असं व्यवस्थित स्वच्छ असं आपण त्या ठिकाणी ठेवलेलं आहे. गोशाळेचं प्रयोजन आहे, म्हणजे आपली ध्यानधारणा केंद्राचं प्रयोजन आहे पुढच्या वेळेला. अशा विविध कार्यक्रम आपण अनेक मेडिकल कॅम्प या ठिकाणी उघडतो. तसेच इथल्या कलाकारांना प्रोत्साहन, स्थानिक कलाकारांना प्रोत्साहन देण्यासाठी आम्ही स्थानिक कलाकारांचे कार्यक्रम या ठिकाणी जास्तीत जास्त राबवले जातात. हे विशेष आहे आमचं. अन्न, त्यानंतर मोफत चष्मा शिबिर, आरोग्य शिबिर असे विविध कार्यक्रम ट्रस्टच्या वतीने आज कालच ब्लड डोनेशनचा कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात आला होता ट्रस्टच्या वतीने. असे विविध कार्यक्रम आम्ही या ठिकाणी करतो. सांगायचं म्हणजे भक्तांची प्रचिती ही या स्वामीच्या मठात, या हरसिंग मठात एक क्षेत्र जे आपले सज्जनगडचे महंत स्वामी यांनी याला एक पावनभूमी म्हणून नाव दिलंय, देवभूमी म्हणून नाव दिलेलं आहे. याची प्रचिती सर्व भक्तांना येते आहे. त्यामुळे या संपूर्ण सिंधुदुर्ग जिल्ह्यापुरतं झालं नसं, संपूर्ण देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये या स्वामींच्या प्रचिती येत आहे. तसे भक्तगण वाढतच चाललेले आहे. तुम्ही चांगला प्रश्न विचारलात. पेडणेकर साहेबांनी मागच्या वर्षी, मला वाटतं वर्षी पूर्ण झालं नाही, 1 कोटीचा संकल्प आम्ही केला होता. लिखित लिखित श्री स्वामी समर्थ हा महामंत्राचा जप आपण घेऊन गेलो होतो. आता ह्या वर्षी आपण या ट्रस्टच्या वतीने 5 कोटीचा जप आपण अक्कलकोटला घेऊन जातोय. जाऊन गाड्या आपण स्पेशल भक्तांसाठी केलेल्या आहेत, आपल्या मुंबईवरून गाड्या सुटत आहेत. असा 5 कोटी जप आपण त्या अक्कलकोटच्या भूमीमध्ये या देवगडच्या मठाची पालखी निघणार आहे. हे विशेष वैशिष्ट्य आहे. त्याचे प्रेरणास्थान आदरणीय पेडणेकर साहेब यांच्या संकल्पनेतून हा कार्यक्रम होत आहे. संपूर्ण ट्रस्ट या ठिकाणी त्याच्यासाठी अविरत मेहनत घेते आहे आणि तो 5 कोटीचा जप आपण प्रथम आपले अनु महाराज सोळा वंशज आपले अक्कलकोट यांचे चोळप्पा महाराजांचे वंशज हे यांच्या तिथे नेणार समाधी मठ आहे. समाधी मठातून आपल्या अन्नछत्रामध्ये नेणार. अन्नछत्रातून वटवृक्ष देवस्थानमध्ये आदरणीय इंगळे साहेब, महेश इंगळे चेअरमन वटवृक्ष देवस्थानचे, यांच्याकडे तो जप आपण सुपूर्द करणार 5 कोटी जप. त्याबरोबर आपले भक्तजन इथून गावून आणि मुंबईवरून त्यांच्याबरोबर जाणार आहेत. वाजत गाजत हा मोठा जल्लोषामध्ये त्या ठिकाणी आपण अक्कलकोट नगरीमध्ये, स्वामींच्या नगरीमध्ये आपण तो कार्यक्रम करतो आहे. हे आता आणि मला खूप आनंद थोडा त्यामध्ये कमी वाटत नाही. खरोखर चांगली गोष्ट आहे. सगळ्याच मठातून असे कार्यक्रम झाले पाहिजे. आणि स्वामी एक चराचरामध्ये आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायकाचे स्वामी आहेत. जे प्रत्येकाला आज तुम्ही बघत असाल तर बघा तुम्ही आज हा मठ असा नाही, सिंधुदुर्गामध्ये किती मठ झाले, ते मठ का होत आहेत, त्याची कोणाला प्रचिती येते म्हणून त्यामुळे ते तिथे स्थान निर्माण होत आहे. कारण भक्तांना लवकरात लवकर स्वामींचे दर्शन घ्यायची इच्छा असते. त्यामुळे स्वामींचे विविध मठ आज वेगवेगळ्या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये अनेक मठ स्थापन झाले आणि त्यामुळे त्या मठातून सुद्धा अनेक विविध चांगल्या तऱ्हेचे खूप कार्यक्रम होत आहेत. आणि आज हिंदू धर्माला त्याची फार फार गरज आहे. नवीन जी पिढी आहे, तरुण पिढी, यांना त्या भक्ती मार्गाची ओढ निर्माण झाली पाहिजे, नामस्मरणाची ओढ निर्माण झाली. नामस्मरणामध्ये जी ताकद आहे ती ताकद आपल्याला तारून नेणार आहे. आजच्या या कलियुगामध्ये, आजच्या या नवीन युगामध्ये त्याची फार गरज आहे, ही काळाची गरज आहे. त्यामुळे सर्वांनी नामस्मरण करावं माझं म्हणणं आहे. त्याच्यातून आपल्याला शक्ती येते. किती तुम्ही विज्ञानातून जरी गेला, सायन्स पुढे गेलं तरी आज अध्यात्म हे श्रेष्ठ आहे.
बघा, आपल्या स्वामी भक्तांच्या देणगीतून ही एवढी मोठी वास्तू उभी राहिलेली आहे. आम्हाला फक्त स्वामी आदेश करतात कुठच्या कुठच्या प्रकारे, त्या प्रकारे ह्या घटना घडत जातात. आता मठ झाला, भक्त निवास झाला, आता संकल्प आहे अन्नछत्राचा. अन्नछत्राची इमारत उभी करायची आहे. त्याच्यासाठी 19 जानेवारी भूमिपूजन समारंभ मान्यवरांच्या उपस्थितीत होणार आहे. त्याचप्रमाणे ध्यान मंदिर त्याचा सुद्धा मान्यवरांच्या उपस्थित 19 जानेवारीला भूमिपूजनचा कार्यक्रम आहे. तर भक्तांना विनंती आहे की तुम्ही आतापर्यंत जसं सहकार्य केलं देणगी रुपये, तसंच सहकार्य उत्तम प्रकारे ह्या कार्यासाठी करावे, हीच आमची तुमच्याजवळ विनंती आहे. इंगळे साहेब, ज्यावेळी इंगळे साहेबांचे बाबा कल्याणराव इंगळे साहेब यांच्याशी आमचा पहिला जुना परिचय. त्यांचा ज्या ज्यावेळी आम्ही अक्कलकोटला जायचे त्या त्यावेळी इंगळे साहेबांचे बाबा आम्हाला म्हणजे एकदम मायेने प्रेमाने आशीर्वाद द्यायचे. तर ती आमची त्यांच्यापासून ओळख. त्यामुळे ज्या ज्यावेळी इंगळे साहेबांजवळ आम्ही जातो त्या त्यावेळी एक त्यांचा जो स्वभाव स्वामींजवळ लोकांना घेऊन जायचा स्वामींच्या चरणापाशी, तो एक वेगळा अलिप्त वेगळा म्हणजे आपण बोलू शकत नाही त्यांच्या स्वभावाविषयी. तर त्यावेळी आम्ही ज्यावेळी आपल्या मठाची स्थापना होणार होती त्यावेळी आम्ही त्यांना जाऊन भेटलो होतो आणि त्यांना सांगितलं होतं, आमच्या मठाचे तुम्ही सन्माननीय सदस्य व्हा. ते बोलले, नाही ना बाबा, मला असं मी जमणार नाही आणि मी करणार सुद्धा नाही. तरी काय माहीत नाही त्यांच्या मनात काय आलं, ते आमच्या मठाचे सन्माननीय सदस्य आहेत. त्यामुळे त्यांना सुद्धा वाटतं की आपल्या अक्कलकोटचं जे स्थान आहे त्या प्रकारे देवगडमध्ये हे हडपीडमध्ये स्थान झालेलं आहे. त्यामुळे असेल कदाचित ते म्हणत असेल की जसं अक्कलकोटचं स्वामींचा आशीर्वाद मिळतो तसा देवगड हडपीड मठात सुद्धा भक्तांना आशीर्वाद मिळतो, अशी त्यांचा एक समज आहे. त्याच्याबद्दल आम्ही खूप खूप धन्यवाद, आभारी आहोत.